कोपरगाव नगरपरिषदच्या निवडणुकीत भाजपचे पराग संधान विजयी, तर भाजपा व मित्रपक्षांचे 19 तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 11 नगरसेवक विजयी. कोपरगाव नगरपरिषद 2025 सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आज सकाळी 10 वाजेपासून सेवानिकेतन कॉन्व्हेंटमध्ये सुरू झाले असून निकाल पुढीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक 1, वैभव सुधाकर आढाव, भाजपा, सोनाली संदीप कपिले, राष्ट्रवादी काँग्रेस. प्रभाग क्रमांक 2, स्मिता शैलेश साबळे, राष्ट्रवादी काँग्रेस, राहुल शिरसाट, राष्ट्रवादी काँग्रेस. प्रभाग क्रमांक 3, जनार्दन कदम, राष्ट्रवादी काँग्रेस, निर्मला सोमनाथ आढाव, राष्ट्रवादी काँग्रेस. प्रभाग 4, आकाश वाजे, भाजप पुरस्कृत दीपाली उदावंत, भाजपा. प्रभाग क्रमांक 5, वैशाली विजय वाजे, भाजपा, संतोष शिंदे, भाजप. प्रभाग क्रमांक 6, विक्रमादित्य सातभाई छत्री, पद्मावती बागुल छत्री. प्रभाग क्रमांक 7, श्री आढाव, भाजपा, गौरी मंदार पहाडे, राष्ट्रवादी काँग्रेस. प्रभाग क्रमांक 8, मनीषा दत्तात्रय पगारे, भाजपा, इम्तियाज आत्तार, राष्ट्रवादी काँग्रेस. प्रभाग क्रमांक 9, जितेंद्र रणशूर, भाजपा, विजया संदीप देवकर, भाजपा. प्रभाग 10, रवींद्र कथले, भाजप, माधवी राजेंद्र वाकचौर, राष्ट्रवादी काँग्रेस. प्रभाग क्रमांक 11, प्रशांत कडू, भाजपा, सोनम अरुण त्रिभुवन, राष्ट्रवादी काँग्रेस. प्रभाग 12, सविता कैलास मंजूर, भाजप, हाजी मेहमूद सय्यद, राष्ट्रवादी काँग्रेस. प्रभाग क्रमांक 13, स्वप्नील मंजूळ, भाजप, निलोफर पठाण, भाजप. प्रभाग क्रमांक 14, विद्या राजेंद्र सोनवणे, भाजप, वाल्मिक लेहिरे, राष्ट्रवादी काँग्रेस. प्रभाग क्रमांक 15, सुरेखा विनोद राक्षे, भाजप, कालुआप्पा आव्हाड, भाजप. तर नगराध्यक्षपदाचे उमेदवार पराग संधान हे 409 मताने विजयी झाले.
विजय आहे तो सर्व थोर महापुरुष स्वर्गीय शंकररावजी कोल्हे, माझे वडील शिवाजीराव संधान, त्याचप्रमाणे आमचे नेते बिपिन दादा, प्रथम आमदार स्नेहलताताई कोल्हे व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष बिपिन दादा व संजीवनी स्वयंसहायता बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका भाभी व सर्व मित्रपरिवार, सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी, RPI मित्रपक्ष, सर्व जनता, ज्ञात अज्ञात आणि तिसरी शक्ती जिने मला मदत केली, या सर्वांना मी समर्पित करतो. आणि आमचे काही उमेदवार थोड्या फरकाने पराभूत झाले, त्यामुळे आम्ही काय जल्लोष करणार नाही. परंतु आम्ही जेवढे जण निवडून दिलेले आहे आणि आम्ही सर्वजण दिलेले शब्द आणि विश्वासनामक जे काम आहे ते परिपूर्ण करू आणि जनतेचा विश्वास संपादन करू, एवढंच बोलू इच्छितो.